नमस्कार मित्रांनो, Jagannath Shinde व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओमध्ये आपण एक खूप उपयोगी एक्सेल फॉर्म्युला पाहणार आहोत. VLOOKUP हा फॉर्म्युला तुमचं काम कितीतरी सोपं करू शकतो. VLOOKUP म्हणजे व्हर्टिकल लुकअप. तो एका कॉलममधील माहिती शोधतो आणि त्या संबंधित डेटा दुसऱ्या कॉलममध्ये दाखवतो. उदाहरणार्थ, तुमच्याकडे कर्मचारी ID, नाव आणि पगार असलेली यादी आहे, तर फक्त ID टाकून त्या व्यक्तीचा पगार VLOOKUP ने शोधू शकता. तर ठीक आहे, आपण बघूया व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजून जाईल. आता आपण एक लाईव्ह उदाहरण पाहूया. इथं माझ्याकडे विद्यार्थी यादी आहे. आता मी रोल नंबर वापरून त्या विद्यार्थ्यांचे गुण शोधणार आहोत VLOOKUPने. मित्रांनो, असा वापर करून तुम्ही VLOOKUP अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Jagannath Shinde व्लॉगला सबस्क्राईब करा.